नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे 20 जून 2025 रोजीचे आजचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची आवक आणि दरामध्ये काय बदल झालेत याचा आपण सविस्तर आढावा घेऊया. तर आता आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव एकूण आवक 209 क्विंटल, कमीत कमी दर 4000, सर्वाधिक दर 4300, तर सर्वसाधारण दर 4200. पुढील बाजार समिती नागपूर एकूण आवक 284 क्विंटल, कमीत कमी दर 3800, सर्वाधिक दर 4300, तर सर्वसाधारण दर 4175 रुपये. पुढील बाजार समिती मलकापूर एकूण आवक 156 क्विंटल, कमीत कमी दर 3505, सर्वाधिक दर 4300, तर सर्वसाधारण दर 4155. पुढील बाजार समिती सिंधू सेलू एकूण आवक 128 क्विंटल, कमीत कमी दर 3800, सर्वाधिक दर 4300, तर सर्वसाधारण दर 4250. पुढील बाजार समिती अमरावती एकूण आवक 1074 क्विंटल, कमीत कमी दर 4050, सर्वाधिक दर 4301, तर सर्वसाधारण दर 4175. पुढील बाजार समिती सोलापूर एकूण आवक 29 क्विंटल, कमीत कमी दर 4335, सर्वाधिक दर 4350, तर सर्वसाधारण दर 4340. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर एकूण आवक 350 क्विंटल, कमीत कमी दर 3950, सर्वाधिक दर 4350, तर सर्वसाधारण दर 4150. पुढील बाजार समिती अकोला एकूण आवक 1528 क्विंटल, कमीत कमी दर 4000, सर्वाधिक दर 4370, तर सर्वसाधारण दर 4275. पुढील बाजार समिती हिंगणघाट एकूण आवक 806 क्विंटल, कमीत कमी दर 2800, सर्वाधिक दर 4370, तर सर्वसाधारण दर 3300. पुढील बाजार समिती लासलगाव एकूण आवक 1165 क्विंटल, कमीत कमी दर 3201, सर्वाधिक दर 4411, तर सर्वसाधारण दर 4351. पुढील बाजार समिती जालना एकूण आवक 831 क्विंटल, कमीत कमी दर 3275, सर्वाधिक दर 4450, तर सर्वसाधारण दर 4250. पुढील बाजार समिती मेहकर एकूण आवक 310 क्विंटल, कमीत कमी दर 3800, सर्वाधिक दर 4485, तर सर्वसाधारण दर 4350. पुढील बाजार समिती कारंजा एकूण आवक 1200 क्विंटल, कमीत कमी दर 4050, सर्वाधिक दर 4495, तर सर्वसाधारण दर 4290. पुढील बाजार समिती आहे वाशिम अनसिंग एकूण आवक 300 क्विंटल, कमीत कमी दर 4000, सर्वाधिक दर 4500, तर सर्वसाधारण दर 4200. पुढील आणि शेवटची बाजार समिती वाशिम एकूण आवक 1950 क्विंटल, कमीत कमी दर 3850, सर्वाधिक दर 5800, तर सर्वसाधारण दर 5400.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे बाजारभाव विषयीची माहिती. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला दररोज महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान आणि आपला दिवस शुभ जावो.